लोकसभेला मला लोकांनी भरभरून वर्गणी दिली, उभं राहायला मदत केली. एक आमचा गोपाल शिप्पलकर नावाचा ॲटो चालवणारा कार्यकर्ता आहे, साधा ॲटो आहे त्याच्याकडं मोताळा तालुक्यातला, तर सरवळा नावाचं त्याचं गाव आहे. तर तो म्हटला माझ्याकडे तुम्हाला द्यायला वर्गणीच नाही आहे. तर त्याची बायकोन ते पैसे घेऊन आले आणि मी म्हटलं वर्गणी नाही तर मग हे वीस हजार रुपये तुम्ही कशाला आणले? नाही म्हणे बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून तुम्हाला मी पैसे देतोय.
अरे बापरे.
तर मी म्हटलं की सॉरी म्हटलं ताई, मला असे पैसे तुमचे नको आहेत, तुम्ही प्रचार केला तरी भरपूर झालं माझ्यासाठी. ते म्हटले आमची तुम्हाला शपथ आहे, आमचे पैसे तुम्हाला स्वीकारावे लागतील. लिटरली त्या दिवशी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की एक माऊली ती शेतात काम करते, तिने गळ्यातलं मंगळसूत्र मोडून मला वर्गणी दिली लोकसभेसाठी. आणि ही घटना ज्यावेळी टी व्ही चॅनल किंवा पेपरला आली तेव्हा एक एक्स मिलिटरीमन देऊळगावराजा तालुक्यातला, त्यांनी मंगळसूत्र नवीन तयार करून आणून दिलं आमच्या ऑफिसला. माझं नाव रविकांत भाऊला सांगू नका, पण हे मंगळसूत्र त्या बाईला नेऊन द्या, त्या ताईला. मग मी त्यांना मंगळसूत्र परत करायला गेलो तर त्यांनी घेतलं नाही. त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही ठरवलेलं आहे तुमच्याकडनं एक रुपया घ्यायचा नाही, मंगळसूत्र आम्ही तुम्हाला समर्पित केलेलं आहे. आता त्या एक्स मिलिटरीमननी जे मंगळसूत्र नवीन बनवून दिलेलं आहे ते मंगळसूत्र माझ्या बॅगमध्ये रोज असतं. मी जेव्हा माझी बॅग उघडतो तेव्हा त्या मंगळसूत्राकडे नजर मारतो आणि माझे पाय मी जमिनीवर ठेवतो. बघ, तुझ्यासाठी गळ्यातलं मंगळसूत्र मोडून जर मावल्या तुला पैसे देत आहेत, माझे पाय कायम जमिनीवर राहिले पाहिजे म्हणून त्या बॅगमधलं मंगळसूत्र मी रोज बघतो. मला असं वाटतं आमदारा खासदाराचे किंवा मंत्र्याच्याही वाट्याला एवढं प्रेम आलं नसेल, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या वाट्याला आलं. या लोकांच्या प्रेमातूनच मला लढायची ऊर्जा मिळते.
मंडळी, शेतकरी राजा त्याला आपण राजा म्हणतोय की हो. राजा कसा? राजा प्रजेचं आपलं पोट भरवतोय की. अहो त्याचीच आज लय वाईट वेळ आली हो. त्या शेतकऱ्याचा आज कोणी वाली राहिला नाही. पण आपले रविकांत भाऊ तुपकर सारखे नेते आहेत की, त्यांना कष्ट करायची, काम करायची जाण आहे. बरं ती कशी आहे बरं? अहो लहानपणापासून ते कष्टातच वाढलेले माणूस आहे की, त्यामुळेच त्यांना जाण आहे की. त्यामुळेच आपल्या चॅनलवर आज रविकांत तुपकर आलेले आहेत की, खास त्यांचा इंटरव्ह्यू, त्यांच्याच बालपणाबद्दल, त्यांच्याच अख्ख्या आयुष्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. थांबा थांबा थांबा, त्याच्या आधी एक राहिलंच. नमस्कार मंडळी, आपलं आपलं सगळ्यांचं म्या ShashikantShinde.
आणि मी Surajrepale.
अरे थांब जरा तू, यायला म्या नसतंय रे ते, म्या असते, मी नसतंय ते. या शहरी गाढवाला काय करणार आहे? म्हण म्या Surajrepale म्हण.
म्या Surajrepale.
हा, आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि रवी भाऊ तुमचं बी स्वागत करतोय लगा उमलत्या कळ्यावर.
धन्य धन्यवाद धन्यवाद thank you.
हम्म बर, मला सांगा बरं, नक्की कसं काय बरं, काय तुमचं बालपण कसं गेलं नक्की काय तुमचं, म्हणजे लय कष्टात असं तुम्ही वाढला असं कळलं मला. काय सांगा बरं तुमचं जरा थोडंसं बालपणाबद्दल.
नाही काय नाही, मी अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा आहे. <clears throat> माझ्या घरात काही राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा कुठले माझ्या घरात कोणी राजकारणात किंवा मोठ्या पदावर पण नाही.
हम्म बर.
माझे आजोबा आजी पण शेतीच करत करत त्यांनी सगळ्यांना शिकवलं, वाढवलं.
हं.
आणि माझे आईवडील पण आजही शेतामध्ये रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जातात.
बापरे!
शेतात राबणारे माझे आईवडील आहेत.
हां.
अशा सामान्य कुटुंबात मी जन्माला आलो.
हं.
परंतु शाळेत असताना एक ठरवलं होतं की काहीतरी वेगळं करायचं आयुष्यामध्ये, नोकरी करायची नाही आणि कुठे कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही, आपलं आयुष्य लोकांसाठी समर्पित भावनेनं काम करायचं, असं मी शाळेत असतानाच ठरवलं होतं.
हं. हं.
आणि शाळेत तसा मी बऱ्यापैकी हुशार होतो. पहिले एक दोन तीन चार पाचमध्ये मी असायचो कायमच.
हं.
पहिल्या वर्गापासून तर बारावी सायन्सपर्यंत मी वर्गाचा कॅप्टन होतो. म्हणजे दुनिया इकडची तिकडे झाली चालेल, पण आपली कॅप्टनशिप मात्र कायम होती.
बरं.
आणि अतिशय साधारण आणि सामान्य कुटुंबातला मी एक साधारण कार्यकर्ता आहे.
हं.
कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, कोणी गॉडफादर नाही, कोणता पक्ष आपल्या पाठीशी नाही. आई वडील शेती करतात आणि त्या शेतीच्या भरोश्यावर आमचं घर चालतं.
बरं, तुमचं शिक्षण काय जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या शाळेत झालंय का? म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं शिक्षण नेमकं तिथंच होतंय?
हा नाही, ॲक्च्युली काय झालं की माझा जन्म मामाच्या गावी झालेला आहे.
हां, हां.
म्हणजे डिलेव्हरीच्या वेळेला माझी आई, आमच्याकडे कसं असतं की डिलेव्हरी डिलेव्हरीच्या वेळेला मुली ह्या माहेरी जातात. माझी आई माहेरी गेलेली होती आणि घरामध्येच माझा जन्म झालेला आहे.
हां, हां, हां. बरं, हां.
त्याला उतळणी म्हणतात, जिथे डबे वगैरे ठेवलेले असतात, धान्य ठेवलेलं असतं, त्याला एक अंधारी खोली असते, त्याला उतळणी नावाचा शब्द आहे आमच्याकडे.
हं, हं. हं.
त्या उतळणीमध्ये माझा जन्म झाला आणि दहित बुद्रुक नावाचं ते गाव आहे, मामाचं गाव, तिथे माझा जन्म झाला. आणि तिथेच मला मामाच्या घरी म्हणजे आजोबाकडे शिकायला टाकलं. माझ्या आईचे वडील शिक्षक होते, मुख्याध्यापक होते.
हं. हं.
तर त्यां हेडमास्तर, जुने हेडमास्तर होते, त्यांच्या हाताखाली मला शिकायला टाकलं.
हं.
कारण माझ्या आईच्या वडिलांना असं वाटायचं, आजोबांना, की आपल्या चार आईला चार बहिणी आहेत, सगळ्या मुली चांगल्या घरी दिल्यात, फक्त एकच मुलगी म्हणजे माझी आई ही शेतकऱ्याच्या घरी दिली, तर हिचे पोरं तरी शिकले पाहिजे, अशी त्यांची भावना. कारण यांची परिस्थिती साधारण आहे म्हणून मला आजोबाकडे टाकलं आईच्या माहेरी. आणि चौथीपर्यंत मी आजोबाच्या हाताखाली जिल्हा परिषद शाळेत शिकलो. जे काय आजोबांनी संस्कार त्या काळामध्ये केले ते जसे तसे माझ्यामध्ये उतरले. उदाहरणार्थ नीटनेटकं राहणं, स्वच्छ राहणं, सकाळी उठून सगळं प्रातःविधी करून वेळेवर तयारी करणं, कपडे प्रेसचे घालणं, हे सगळे आजोबांचे जे काही गुण होते ते माझ्यामध्ये लहानपणी जसे तसे उतरले. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये मी पहिल्या वर्गापासून चौथीपर्यंत वर्गाचा कॅप्टन होतो आणि मी पहिला यायचो वर्गामध्ये. आणि आजोबा हेडमास्तर असल्यामुळे स्ट्रिक्ट होते, त्यांच्या हाताखाली बऱ्याच गोष्टी मला जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकता आल्या. नंतरचं पाचवी ते दहावीचं शिक्षण मी भारत विद्यालयामध्ये केलं, ती एक आदर्श शाळा आहे.
हं.
त्याच्यानंतर मी अकरावीला जिल्हा परिषद सॉरी शिवाजी शाळेमध्ये सायन्स केलं, अकरावी सायन्स, आणि बारावीला मी जिल्हा परिषद शाळेतून बारावी झालो आणि नंतर मी ग्रॅज्युएशन केलं.
आता मगाशी तुम्ही बोलताना म्हणालात की तुमच्या म्हणजे तुम्हाला लहानपणापासून असं काहीतरी वेगळं करायचं होतं, नोकरीच्या चाकरीबद्ध आयुष्यात राहायचं नव्हतं.
हो.
मग हे आणि अ, म्हणजे हे कसं आलं? काही असा इन्सिडेंट होता का याच्या मागे की तुम्हाला त्यानंतर वाटलं की असं नाही, मी असं चाकरीबद्ध आयुष्य नाही जगू शकत?
नाही, मी शाळेत असताना एकदा मला म्हणजे मी भारत विद्यालयामध्ये शिकत असताना आठव्या वर्गामध्ये गणिताचे शिक्षक आमचे खूप कडक होते आणि माझं गणित कच्चं होतं.
हम्म.
मला प्रश्न विचारला तर तो मला आला नाही, तोच प्रश्न इतर शहरातल्या मुलांना विचारला त्यांना पण आला नाही. पण सर त्यांना रागावले नाही, ते मला रागावले आणि म्हटले की तुझ्या वडिलांनी शेती केली, तू पण शेतीच कर, तू पण ढोरच वळ, जशी तुझ्या वडिलांना ढोरं वळले तसे तुला पण तेच करावं लागणार आहे. ही गोष्ट माझ्या मनाला खूप लागली किंवा इतर शहरातल्या मुलांना सर बोलले नाही आणि मलाच बोलले कारण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला रात्रभर झोप लागली नाही. माझ्या मनावर ती गोष्ट इतकी कोरल्या गेली की सर मला का बोलले असतील. अर्थात त्यांचा बोलण्याचा हेतू अतिशय चांगला होता की मला मला मी गणिताचा अभ्यास केला पाहिजे, पण त्या काळामध्ये माझ्या मनाला ती गोष्ट लागून गेली. मग मी सातत्यानं विचार करत राहिलो की माझे वडील इतक्या प्रामाणिकपणे शेती करतात, ते निर्व्यसनी आहेत, काटेकोर शेती करतात, मग तरी तरी सुद्धा कर्ज का आमच्यावर वाढ वाढत चाललेलं आहे. गावातल्याही लोकांची तीच परिस्थिती आहे. शहरात शाळेत आलं की शहरात झगमगाट दिसतो, शहरात एकटा माणूस काम करतो, सगळं घर आयतं बसून खातं. ग्रामीण भागामध्ये सगळे लोक घरदारातले राबतात, बाप काम करतो, माय काम करते, म्हातारं काम करते, म्हातारी काम करते, मुलं काम करतात. आम्ही शाळेतली मुलं सुद्धा कामं करायचो, लग्नाला आलेल्या पोरी कामं करायच्या. अशा परिस्थितीमध्ये गरिबी नावाच्या अवदासा ग्रामीण भागामध्ये आमच्या घरात आली, एवढे सगळे काबड कष्ट करून, आणि श्रीमंती नावाची अवदासा ही शहरा शहरामध्ये गेली. मग हे झालं कसं, याचा चिकित्सकपणे विचार करण्याचं काम मी शाळेत असताना सातत्यानं करत होतो. आणि शहरी पोरं जे गुंडागर्दी करायचे त्या शहरी पोरांच्या विरोधामध्ये ग्रामीण पोरांचं एक संघटन मी अकरावी बारावीमध्ये असताना कॉलेजमध्ये बनवलं होतं.
वा.
आणि मला कायम शेतकऱ्याचा अभिमान सुरुवातीपासून आहे, आपल्या ग्रामीण भागाचा, आपल्या मातीचा, कष्ट कष्टकऱ्याचा याचा अभिमान मला खूप आहे. मी अजूनही ग्रामीण भागाबद्दल आणि शेती मातीबद्दल मला खूप मी प्राऊड फील करतो. मला अभिमान आहे मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो. लोक म्हणतात गर्व से कौम हिंदू है, कोणी म्हणतं गर्व से कौम मुसलमान है. मी त्याच्या चार पावलं पुढे जाऊन सांगतो की गर्व से कहो हम किसानों की औलाद है, आम्ही शेतकऱ्याचे बच्चे आहोत. हे सांगण्या सांगताना मला त्याचा प्रचंड अभिमान वाटतो. आणि <clears throat> नंतर मी अकरावी बारावीत असताना शेतकऱ्यांच्या पोरांची एक संघटना ग्रामीण पोरांची शाळेत कॉलेजमध्ये असताना काढली. त्याच्यानंतर मी पत्रकार झालो. सायरन नावाचा एक पेपर होता, त्याचा मी पत्रकार झालो. माझं मराठी जरा, मला मराठीची आवड आहे, मला साहित्याची आवड आहे, मला कवितेची आवड आहे, मला गझलेची आवड आहे. माझं व्याकरण बऱ्यापैकी चांगलं आहे. मला बातमी लिहायला आवडते, मला निबंध लिहायला आवडतो, मला व्यक्तिविशेष लिहायला आवडतं. सायरन नावाच्या पेपरचा मी सहा महिने पत्रकार झालो. आणि दरम्यानच्या काळामध्ये स्वर्गीय शरद जोशींचं एक अधिवेशन होतं शेतकरी संघटनेचं दौंडला, इथे पुणे जिल्ह्यामध्ये, युवा आघाडीचं. तर मोटरसायकलवर आम्ही सगळे पोरं ते त्या पोरांना घेऊन आलो आणि ते अधिवेशन अधिवेशनामध्ये सगळी भाषणं ऐकली शरद जोशींची आणि सगळ्या नेत्यांची. आणि परुळेकरांचं एक योद्धा शेतकरी नावाचं पुस्तक मी वाचलं आणि मी लिटरली शरद जोशींच्या प्रेमात पडलो आणि शेतकरी संघटनेचा बिल्ला लावून बारावी सायन्स झाल्या झाल्या काम चालू केलं. आजतागायत तो चळवळीचा लाल बिल्ला लावून मी सातत्यानं काम करतो आहे. शरद जोशींचा विचार पुढे नेण्याचं काम चळवळीच्या माध्यमातून ताकदीनं गेल्या वीस बावीस वर्षापासून सुरू आहे.
हम्म. आता दरम्यानच्या काळात तुम्ही इतके व्यस्त असता, त्यावेळी कुटुंबाला वेळ देणं होतं की नाही? आणि जर म्हणजे यावर कुटुंब कसं टॅकल करते ह्या गोष्टींशी?
नाही, असं आहे की एक दोन गोष्टी आहेत. बायकोला लग्नाच्या अगोदरच सांगितलेलं आहे, आमची कमिटमेंट झालेली आहे की माझं पहिलं लग्न चळवळीशी झालेलं आहे आणि दुसरं लग्न तुझ्याशी झालेलं आहे.
क्या बात है! वाह!
त्यामुळे उद्या वेळ आली चळवळ का तू, तर मी पहिले चळवळ निवडेल, तुझा नंबर हा नंतर लागणार आहे. कारण माझा श्वास चळवळ आहे, माझा आत्मा चळवळ आहे, माझा जन्म विद्रोहासाठी झालेला आहे, माझा जन्म लोकांसाठी झालेला आहे, हे मी सातत्यानं माझ्या कुटुंबातल्या लोकांना सांगत असतो. आणि मी तुमचा आतापर्यंत होतो, पण मी आता सगळ्या समाजाचा आहे, मी लोकांचा आहे, माझ्यावर अधिकार लोकांचा आहे, हे मी सांगतो. त्यामुळं मी तुमच्या वाट्याला फार येणार नाही याची पूर्ण कल्पना माझ्या कुटुंबातल्या लोकांना आहे. आणि मी जे करतो सातत्यानं महाराष्ट्रभर फिरून काम, त्यामुळं कुटुंबाच्या वाट्याला फार मी कमी येतो. त्यामुळं कुटुंबाला हे माहीत आहे की हा रविकांत महाराष्ट्रभर फिरतो, लोकांच्या सेवेसाठी काम करतो, याला या गोष्टीची आवड आहे, आवड म्हणा किंवा खाज म्हणा, हे आम्हाला आहे आणि ते आम्ही सातत्यानं करतो. माझ्या व्यक्तिगत आनंदासाठी हे काम मी करतो, मी काही कुणावर उपकार करण्यासाठी शेतकरी चळवळीत काम करत नाही.
म्हणजे घरच्यांचा चांगला सपोर्ट आहे ह्या गोष्टीला.
नाही नाही, त्यांनी तर माझ्या आईवडिलांचा सपोर्ट आहेच की माझ्या आईला तर माझ्याबद्दल कायमच अभिमान वाटतो, चिंताही वाटते. माझ्या पत्नी म्हणजे माझ्या आईला वडिलांना चिंता वाटते की एवढ्या मोठमोठ्या राजकारण्यांच्या विरोधात हा भिडतो, सगळे प्रस्थापित राजकारणी याच्या विरोधात आहेत, याला उद्या मारून टाकतील किंवा याचा मर्डर करतील किंवा कशामध्ये गुंतवतील, ही भीती त्यांच्या मनामध्ये सातत्यानं असते. पण <clears throat> त्यांना माहिती आहे की मी धाडसी आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, मी मोठमोठ्या राजकारण्यांना अंगावर घेतो आणि ही शेतकऱ्याची चळवळ बुलंद करण्याचं काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करतो. मी शेकडो वेळा महाराष्ट्र पायाखालून काढलेला आहे. महाराष्ट्रातला तालुका नसेल किंवा जिल्हा नसेल की ज्या भागामध्ये मी गेलो नाही किंवा त्या परिसरात माझ्या सभा झाल्या नाहीत.
एवढे वर्ष मागचे तुम्ही आहात चळवळीमध्ये, कधी असं वाटलं नाही का? म्हणजे खूप वेळा अशा गोष्टी होतात, आता रिसेंटली बऱ्याच नकारात्मक गोष्टी बाहेर फिरतात, कधी असं वाटलं नाही का की हे कुणासाठी करतोय, आणि मग कधी असं सोडून द्यावे असे विचार मनात आले नाही का?
अस असं होतं कधी कधी.
आणि याला कसं टॅकल करता म्हणजे ह्या प्रॉब्लेम?
शेतकरी चळवळ किंवा चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आयुष्यात एकदा तरी असं वाटतच असतं. काय होतं, ज्या लोकांसाठी आपण करतो ती माणसं जर का आपल्याबरोबर उभी राहिली नाही ताकदीनं, किंवा त्या त्या माणसांकडून एखादी चुकीची गोष्ट झाली, तर मग आपल्याला पश्चाताप होतो की ज्या माणसासाठी आपण, ज्या लोकांसाठी आपलं आयुष्य समर्पित केलं तीच माणसं उद्या प्रतिप्रश्न करायला लागली किंवा आरोपीच्या पिंजऱ्यात आपल्याला उभी करायला लागली, तेव्हा हा प्रश्न तयार होतो. परंतु असं कधी कधी वाटतं की हे काय बाबा, म्हणजे आपण कुणासाठी करतोय, कशासाठी करतोय. जसं लोकसभेत माझा पराभव झाला तर मला अनेक कार्यकर्ते येऊन म्हटले की आता हे बंद करा तुम्ही काम, इतकं शेतकऱ्यांसाठी तुम्ही जीव धोक्यात घालता, शेकडो पोलीस केसेस अंगावर तुमच्या आहेत, लाठ्या काठ्या झेलता, तुरुंगात जाता, आणि तरी जर तुमच्या वाट्याला म्हणजे प्रस्थापित लोकच निवडून येणार असतील तर मग हे करायचं कशासाठी. पण मी त्यांना समजावून सांगितलं की असं नाहीये, अडीच लाख लोकांनी आपल्याला मतदान केलंय, आपण तगडी फाईट दिली. बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये लोकसभेच्या इतिहासातली सगळ्यात ऐतिहासिक फाईट आपली राहिली. त्यामुळे लोकांनी जे प्रेम आपल्यावर केलंय त्या लोकांसाठी आपल्याला हे सगळं काम करायचंय. व्यथित होतो, पण मग तुमच्यासारख्या सगळ्या लोकांकडे बघितलं की समाजामध्ये खूप अशी माणसं आहेत. आता तुम्ही दिव्यांग असून सुद्धा समाजासाठी काम करता, तुमच्याकडे बघितल्यावर तर आमच्यासारख्याला ऊर्जा मिळते अजूनच. आणि <clears throat> गावगाड्यातल्या सामान्य शेतकऱ्याचं प्रेम हे कायम लढायला ऊर्जा देतं. त्यामुळं म्हणजे तेवढ्या तात म्हणजे तात्पुरत्या परिस्थितीमध्ये व्यथित होतो माणूस, पण आपलं कामच हे आहे, आपला जन्मच या कामासाठी झालेला आहे, हे डोक्यात ठेवून आम्ही सतत करत राहतो.
मी काय म्हणतो, चळवळीशी लग्न कसं झालं ते तुमचं कळलं, ते सगळ्यांनाच आता सगळ्यांना माहिती झालं असेल, पण मला तुमच्या लग्नाच्या स्टोरीबद्दल ऐकायचंय. त्याच्यात लई इंटरेस्ट आहे बघा, म्हणजे लोकांना इंटरेस्ट आहे हो, माझं काय नाही.
<laughs> काही नाही, ऍक्च्युली मी तर शाळेत कॉलेजमध्ये असताना ठरवलं होतं की लग्नच करायचं नाही, कारण मी शहीद भगतसिंगाच्या विचारानं प्रेरित झालेला कार्यकर्ता आहे.
हां
मी भगतसिंगाला माझा आयडॉल मानतो आणि आपलं संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांच्या क्रांतीसाठी समर्पित करायचं, तरुणांच्या क्रांतीसाठी समर्पित करायचं, हे लोकांसाठी जगायचं आणि त्याच्यातनं आपल्यालाही आनंद मिळतो असं मी ठरवलेलं होतं.
हां
लग्नच करायचं नाही. पण काय झालं, आमच्यावर खूप केसेस व्हायच्या शेतकरी चळवळीत काम करताना, आणि स्वर्गीय शरद जोशींसोबत काम करण्याचा एक वेगळा आनंद आयुष्यामध्ये खूप घडलो शरद जोशींच्या तालमीमध्ये. तर आमच्या बुलढाण्याला ॲडव्होकेट अशोक सावजी साहेब नावाचे एक मोठे वकील आहेत, जिल्ह्यातले सगळ्यात मोठे. तर त्यांनी असं ठरवलं की शेतकरी संघटनेच्या सगळ्या केसेस फ्री ऑफ कॉस्ट लढायच्या, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे नाही, कारण हे लोक चांगलं काम करतात, तुरुंगात जातात, शेतकऱ्यांसाठी लढतात, तर ते फ्री केसेस लढायचे. आणि त्या सावजी साहेबांना मी गुरु मानायचो, किंबहुना आजही मानतो. तर त्यांची मुलगी पण तिथे वकील म्हणून प्रॅक्टिस करायची. त्या दरम्यानच्या काळात आमची ओळख झाली त्यांच्या मुलीशी, आणि मग आमच्या गप्पा ह्या सगळ्या इंटेलेक्च्युअल लेवलच्या असायच्या की आज शिबिरामध्ये शरद जोशी साहेबांनी कार्बन क्रेडिट नावाचा विषय शिकवला, what is mean by carbon credit, तो काय प्रकार आहे. आज डब्ल्यू टी ओ बद्दल सांगितलं, आज गॅट कराराबद्दल सांगितलं, डंकेलबद्दल सांगितलं, लेफ्ट काय, उजवं काय, समाजवाद काय, हे सगळ्या अर्थशास्त्र काय, हे या सगळ्या गोष्टींवर आमच्या चर्चा व्हायच्या. आणि मी मला कुठली गोष्ट मनापासून प्रामाणिकपणे करायची सवय आहे. I am not typical politician, me activist आहे आणि इमानदारीनं सगळं करायचं. तर माझं सगळं करणं बघून म्हणजे वकील साहेबाची मुलगी आहे शर्वरी, तिला असं वाटलं की नाही ये प्रॉपर आदमी आहे. आमची छान मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर मग असं झालं की आपण पुढे का जाऊ नये. आमचं काय असं टिपिकल हे कॉलेजच्या पोरांसारखं तेरे लिए चांद तारे तोड लावूंगा वगैरे असलं काही आमचं प्रेम नव्हतं.
हा हा हा.
आमचं इंटेलेक्च्युअल लेवलला म्हणजे वैचारिक लेवलला आमचे आमचं सूत जुळलं आणि आमच्या वैचारिकच गप्पा आजही असतात. आम्ही त्या लेवललाच चर्चा करत असतो. मग असं ठरलं की बा दोघांचंही किंवा आपण तसेही एक इतके विचाराने एकत्र आहोत तर पुढे जायला काय हरकत आहे. मग तिच्या घरच्यांचा विरोध होता, माझ्या घरच्यांचा विरोध होता. आपण काही काळानंतर दोघांच्याही घरच्यांचा विरोध शमला आणि मी तर लग्न करणारच नव्हतो, माझ्या घरच्यांना माहिती आहे, पण त्यांना वाटलं किमान करतोय तर आनंदाची गोष्ट आहे. माझी बायको वकील आहे, मी तिला म्हटलं मी एक रुपया माझ्या आयुष्यात कमवू शकत नाही, कारण मला पैसे मिळवणं, पैसे कमवणं वगैरे हे काही माझ्या डोक्यातली गोष्ट नाही आहे.
हम्म.
आणि मला माझं आयुष्य कंटिन्यू लोकांसाठी डेडिकेट करायचं आहे, समर्पित करायचं आहे. ती म्हटली घर मी चालवीन, वकिली करीन, तू महाराष्ट्रभर फिर. आणि अशा काही तीन चार गोष्टीवर आमच्या कमिटमेंट झाल्या. आजही शर्वरी माझं पूर्ण घर चालवते वकिलीवर. ती सध्या बुलढाणा जिल्ह्यात टॉपची वकील आहे. इथिकल आणि मेरिट प्रॅक्टिस तिची चांगली आहे. अँटी करप्शनच्या नाईन्टी पर्सेंट केसेस जिल्ह्यातल्या तिच्याकडे आहेत. क्रिमिनल सिव्हिलच्या भरपूर केसेस तिच्याकडे आहेत. ती प्रॅक्टिस करते, तिच्या प्रॅक्टिसवर घर चालतं. माझे वडील मला आर्थिक मदत करतात, माझा भाऊ मला मदत करतो आणि कुटुंबातल्या आर्थिक मदतीवर मी हे सगळं चालवतो आणि लोक काही वर्गणी देतात, मित्रपरिवार मदत करतो, त्याच्यावर हे सगळं चळवळीचा गाडा आम्ही चालवतो.
म्हणजे आता वकीलच घडवतात. भाऊ
आज आमचं छान सुरू आहे आमचा संसार, मुलं बाळ आहेत, आमचं चांगलं सुरू आहे आणि म्हणजे आम्ही एकत्र येण्याने आम्ही दोघंही समृद्ध झालो नवरा बायको.
हम्म. भाऊ, अ, तुम्ही ज्यावेळी चळवळीतून सुरुवात केली त्यावेळी असे काही भावनिक प्रसंग असतील ना जे की तुम्हाला आजही आठवतात आणि अ, भावनिक करून सोडतात, असे काही प्रसंग एखादा?
प्रसंग तर खूप आहे चळवळीमध्ये, प्रत्येक दिवस हा नवीन काहीतरी घेऊन येत असतो. रोजचा दिवस सारखा नसतो चळवळीमध्ये. शेकडो पोलीस केसेस अंगावर झाल्या म्हणजे शेकडो घटना घडल्या. प्रसंग खूप आहेत, खूप प्रसंग आहेत. म्हणजे माझा मला प्रसंग सांगायचा झाला तर या लोकसभेला मला लोकांनी भरभरून वर्गणी दिली, उभं राहायला मदत केली. एक आमचं गोपाल चिप्पलकर नावाचा ॲटो चालवणारा कार्यकर्ता आहे, साधा ॲटो आहे त्याच्याकडं, मोताळा तालुक्यातला, तर सरवळा नावाचं त्याचं गाव आहे. तर तो म्हणला माझ्याकडे तुम्हाला द्यायला वर्गणीच नाही आहे. तर त्याची बायकोन ते पैसे घेऊन आले. आणि मी म्हटलं वर्गणी नाही तर मग हे वीस हजार रुपये तुम्ही कशाला आणले? नाही म्हणजे बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून तुम्हाला मी पैसे देतोय.
अरे बापरे.
तर मी म्हटलं की सॉरी म्हटलं ताई, मला असे पैसे तुमचे नको आहेत, तुम्ही प्रचार केला तरी भरपूर झालं माझ्यासाठी. ते म्हटले आमची तुम्हाला शपथ आहे, आमचे पैसे तुम्हाला स्वीकारावे लागतील. लिटरली त्या दिवशी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की एक माऊली ती शेतात काम करते, तिने गळ्यातलं मंगळसूत्र मोडून मला वर्गणी दिली लोकसभेसाठी.
आणि ही घटना ज्यावेळी टी व्ही चॅनल किंवा पेपरला आली तेव्हा एक एक्स मिलिटरीमन देऊळगावराजा तालुक्यातला, त्यांनी मंगळसूत्र नवीन तयार करून आणून दिलं आमच्या ऑफिसला की माझं नाव रविकांत भाऊला सांगू नका, पण हे मंगळसूत्र त्या बाईला नेऊन द्या, त्या ताईला.
हम्म, हम्म.
मग मी त्यांना मंगळसूत्र परत करायला गेलो तर त्यांनी घेतलं नाही. त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही ठरवलेलं आहे तुमच्याकडनं एक रुपया घ्यायचा नाही, मंगळसूत्र आम्ही तुम्हाला समर्पित केलेलं आहे. आता त्या एक्स मिलिटरीमननी जे मंगळसूत्र नवीन बनवून दिलेलं आहे ते मंगळसूत्र माझ्या बॅगमध्ये रोज असतं. मी जेव्हा माझी बॅग उघडतो तेव्हा त्या मंगळसूत्राकडे नजर मारतो आणि माझे पाय मी जमिनीवर ठेवतो. बघ, तुझ्यासाठी गळ्यातलं मंगळसूत्र मोडून जर मावल्या तुला पैसे देत आहेत, माझे पाय कायम जमिनीवर राहिले पाहिजे म्हणून त्या बॅगमधलं मंगळसूत्र मी रोज बघतो. माझ्या डोक्यात आहे की ते मंगळसूत्र घेऊन एखाद्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न भविष्यामध्ये कन्यादान करून लावून द्यायचं. असे अनेक प्रसंग आहेत आयुष्यामध्ये. लोकांचं खूप प्रेम आहे. मला वर्गणी द्यायला लोकसभेची निवडणूक झाल्यावर पण लोकांनी स्पर्धा लावली की आमची वर्गणी राहिली होती बरं, निवडणुकीला महिना झाला पण आमची वर्गणी राहून गेली होती.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढं प्रेम लोक करतात. मला असं वाटतं आमदारा खासदाराचे किंवा मंत्र्याच्याही वाट्याला एवढं प्रेम आलं नसेल, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या वाट्याला आलं. या लोकांच्या प्रेमातूनच मला लढायची ऊर्जा मिळते. आज सगळे राजकारणी माझ्या विरोधात आहेत, माझ्या भागातले. काही इन्सिक्युरिटी पोटी आहेत, काहींना थेट माझ्यामुळे थेट त्रास होतो, आम्ही लोकांना हुशार करतो म्हणून. पण अशा परिस्थितीमध्ये काहींना वाटतं हा मोठा झाला तर आमचं काय होईल किंवा आमच्या लेकरांचं काय होईल. एवढे राजकारणी विरोधात आहेत, पण सामान्य जनता मात्र पूर्ण ताकदीने माझ्या बरोबर आहे. त्यामुळं मला कशाची चिंता नाही. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज प्रचंड मोठं गणगोत आम्ही उभं केलेलं आहे. मी चॅलेंज देऊन सांगतो की मुंबई आणि कोकण वगळता महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातून तुम्ही जर मला फोन केला तर अर्ध्या तासात पंचवीस पोरांची टीम तुमच्या मदतीला येऊ शकते. एवढा विस्तार, एवढं गणगोत आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रविकांतने निर्माण केलं.
क्या बात.
भाऊ, मला एक विचारायचं आहे, म्हणजे तुम्हाला एवढा सपोर्ट आहे, एवढं सगळी मानतात तुम्हाला, सगळी एकदम प्रेम करतात तुमच्यावर, लय फोन येतात तेव्हा बायको चिडचिड करत नाही का हो घरी? रात्री रात्रीचे फोन येत असतील किंवा तुम्हाला?
नाही, फोन तर येतात मला, फोन तर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत येतात. बायको अजिबात चिडत नाही.
हं, हं.
बायको खूप समजदार आहे आणि तिला माहित आहे की आपल्या नवऱ्या नवऱ्याने या विषयासाठी समर्पितच केलेलं आहे.
हं.
त्यामुळे उलट एखादा फोन रात्री लक्ष नसलं तर बायको सांगते की हा फोन आलाय उचल. तर रात्री येणारा फोन एक तर ॲक्सिडेंटचा असतो किंवा डिलिव्हरीचा असतो किंवा मेजर काहीतरी मोठी घटना झालेली असते आणि कोणाला तरी मदत पाहिजे असते. बायको कधीही माझ्यावर चिडत नाही. आता लग्नाला आमच्या पंधरा सोळा वर्ष झाले असतील. मी रात्री एवढ्या उशिरा जातो तर कधी तिने मला विचारलं नाही की का उशीर झाला किंवा कशासाठी. तिला माझ्या आनंदामध्ये तिचा आनंद आहे. ज्या गोष्टीत मला आनंद मिळतो ती गोष्ट तू कर असं तिचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
तिचं म्हणणं आहे की तुझ्या चेहऱ्यावर मला हास्य पाहिजे आहे, त्याच्यासाठी तुला जे जे करता येईल ते तू कर, कधीच तिचं ऑब्जेक्शन नाही की कधी फिरायला नेलं नाही, कधी पिक्चरला नेलं नाही, कधी हॉटेलला जेवायला नेलं नाही, किंवा बायको म्हणून ज्या काही चार गोष्टी कराव्या लागतात, कधी साडी घेतली नाही किंवा अमुक तमुक वगैरे असलं काही टिपिकल आम्ही करत नाही. आमचं जे आहे ते खूप प्रॅक्टिकल आम्ही राहतो आणि तिने तिची वकिली करायची, आपण आपल्या क्षेत्रात काम करायचं. उलट तिची मला माझ्या क्षेत्रामध्ये प्रचंड मदत होते. टिपिकल नवरा बायकोसारखं आमचं नातं नाहीये, आम्ही मित्रासारखे राहतो.
भाऊ, इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे जाताना एक प्रश्न आहे शेवटचा. एवढे आम्ही आल्यापासून तुम्हाला फोन येताना पाहतोय, असा एखादा फोन ज्या फोनची तुम्हाला आठवण सांगावीशी वाटते? कारण एवढे फोन्स येतात, एखादा फोन तर असा असेल ना, एवढे फोन्स टॅकल करणंच मोठी गोष्ट आहे खरं तर, पण त्यातूनही एखादी आठवण अशी.
नाही, मी नव्याण्णव टक्के फोन उचलण्याचा प्रयत्न करतो, शंभर टक्केच उचलण्याचा प्रयत्न करतो. शंभर टक्के फोन उचलणं प्रॅक्टिकली रोज पॉसि पॉसिबल होत नाही. सेकंदा सेकंदाला नवीन फोन येतो, मिनटा मिनटाला फोन पडत असतो आणि येणारा फोन फोन हा काही आपली तब्येत विचारायला येत नाही, येणारा फोन हा प्रॉब्लेम घेऊनच येत असतो. त्यामुळे त्याचं काम लिहून घेणं, त्या अधिकाऱ्याशी बोलणं, पुन्हा त्याला फीडबॅक देणं, हे काम सातत्यानं आम्ही करत असतो दिवस रात्र. म्हणजे शेतातून जरी एखाद्या शेतकऱ्याने फोन केला तरी त्याचं काम पाच दहा मिनिटात मार्गी लागलं पाहिजे अशी आमची व्यवस्था असते. त्यामुळे जेवढ्या जास्त लोकांचे फोन उचलता येतील, त्यांना मदत करता येईल ते काम आम्ही करतो. मग तसे गमतीदार फोन तर खूप येतात रात्री बेरात्री. कुणी पिलेला असल्यावर फोन करतो, हे आम्ही बारमध्ये बसलोय, हा बारवाला जरा जास्त रोटीचे पैसे जास्त घेतोय किंवा यांनी दारू जरा महाग लावली. पण पण मला त्याचं वाईट वाटत नाही, कारण मला असं वाटतं की लोकांना माझ्यासोबत कुठलाही प्रॉब्लेम शेअर करावासा वाटतो, हे आपल्या चळवळीचं यश आहे. की एखाद्या नेत्याला हे कसं सांगू, की ही गोष्ट कशी सांगू, तसे भीडभाड लोक ठेवत नाही. कोणती गोष्ट मला लोक शेअर करतात रात्री बेरात्री फोन करून. कोणाला टेन्शन आलं आयुष्यात तरी फोन करतात रात्री की आता झोप लागली नाही म्हणून तुम्हाला फोन केला. आपली झोप मोडलीच चालते, पण त्या माणसाचं समाधान झालं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे प्रत्येक फोन उचलण्याचा माझा सातत्यानं प्रयत्न असतो. आणि मी खूप म्हणजे काम खूप करतो, पण या कामातून इतका आनंद मला मिळतो की मला असं वाटतं की मी खूप लाईफमध्ये छान सुखी आहे. माझ्यामुळं लोकांच्या चेहऱ्यावर जर हास्य तयार होत असेल चळवळीमुळे, आपल्या चळवळीमुळे अनेक लोकांना पीक विमा मिळाला, अनेक काही वर्ष सोयाबीन कापसाला भाव मिळवून देण्यात यश आलं. आज शेतकऱ्यांचा एक दबाव गट आम्ही बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उभा केलेला आहे. एखादा सामान्य माणूस ऑफिसमध्ये गेला तर त्याला चांगली वागणूक मिळत नाही, पण तोच आमचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा लाल बिल्ला लावून जर माणूस गेला तर त्याला बसायला खुर्ची मिळते आणि त्यांनी फक्त बिल्ला पाहिल्यावर तो सहा महिन्यानं होणारं काम तुमचं एका दिवसात होतं. एवढा चळवळीचा दबाव आम्ही प्रशासनामध्ये आणि किंबहुना समाज राजकीय राजकीय लोकांवर एक अंकुश ठेवण्याचं काम या चळवळीच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि प्रसंग खूप सांगता येतील, पण आता वेळाअभावी मी काही ते सांगत बसणार नाही.
एखादा गमतीदार किस्सा सर,
कुठला
एखादा कुठला तरी फोनवरचा गमतीदार किस्सा.
गमतीदार किस्सा खूप आहे. आता मला आठ पंधरा दिवसापूर्वी एक फोन आला एका तालुक्या एका गावातून रात्री अडीच वाजता.
हम्म.
ते म्हटलं माझ्या बकऱ्या चोरीला गेल्या.
माझ्या बकऱ्या चोरीला गेल्या आणि आत्ताच्या आत्ता गाडी पाठवा. मी रात्री अडीच पावणे तीन वाजता ठाणेदार साहेबाला फोन केला की बुवा अमुक अमुक माणसाचा फोन आला, त्याच्या बकऱ्या चोरीला गेला, ताबडतोब तिथं जा, चोर पकडण्याची व्यवस्था करा.
अरे बाप,
रात्री तीन वाजता ठाणेदारांनी गाडी काढली आणि त्या गावात ठाणेदार निघाले. मी त्या संबंधिताला फोन केला की ठाणेदार आता तुमच्याकडे निघालेले आहेत, तुमच्या बकऱ्या चोरीला गेल्यामुळे, तर ते येतील आता, ते बरोबर व्यवस्थित करून घ्या. ते म्हणलं आता कशाला पाठवता म्हणे, आता मला झोपायचं आहे म्हणे, आता सकाळी पाठवा म्हणे. असे अनेक किस्से आहेत, खूप गमतीदार किस्से असतात. कोणी म्हणतं माझी बायको राग राग गेली, बायको आणून द्या.
खूप मस्त वाटलं सर तुमच्याशी बोलून. अ, तुमच्यासोबतच्या दिलखुलास गप्पा खूप चांगल्या मस्त होता. पण ज्यावेळी आपण शेवट करतो त्यावेळी आमच्याकडून आम्ही प्रत्येक वेळी एक गिफ्ट देत असतो आपले जे अतिथी आहेत त्यांना. हे पुस्तक आहे जे की उमलत्या कळ्या अ, काव्यसंग्रह येतो, ज्यामध्ये सगळ्या कविता आहेत ज्या की आपल्या अ, मित्रांनी लिहिलेल्या आहेत.
Yes, thank you thank you thank you thank you. Yes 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 thank you.
हे चांगलं काम केलं वाईस बघ तू, नाही तर काय आपलं शहरी भाषेत प्रश्न विचारून काय असतं तर. बर, येतो सर, मस्त वाटलं, लय भारी वाटलं बघा.
Yes, तुम्हाला सगळ्यांना भेटून मलाही खूप प्रचंड आनंद झाला.
<laughs>
म्हणजे अशा अवस्थेत दिसत नसताना सुद्धा तुम्ही इतका चांगला इंटरव्ह्यू आणि एवढा सगळा चांगला प्रयत्न करताय, म्हणजे तुमच्याकडे बघून मला लढायला दहा हत्तीचं बळ मिळालं. इतकी सुंदर तुम्ही सगळी माणसं आहात आणि तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या आयुष्यामध्ये आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
धन्यवाद सर.
मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका.